माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान श्रेष्ठ ग्रंथ श्रीमद भागवत कथासार अभिवाचन करत आहे. षष्ठ स्कंद भाग 21, वृत्रासुराचे पूर्वचरित्र गोष्ट चित्रकेतू कथा. हा शुकदेव परीक्षाला प्रथम श्री वेदव्यासांना नमस्कार करून कथेला प्रारंभ करते. शुकदेव परीक्षिताला पुढे वृत्रासुराची मागल्या जन्माची गोष्ट सांगू लागले. राजा वृत्रासुराची पूर्वकथा मला व्यास, नारद, देवल ऋषींनी सांगितली, तीच मी तुला सांगतो. शूरसेन नावाच्या देशात पूर्वी चित्रकेतू नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सर्व प्रकारचे वैभव प्राप्त होते. त्याला कितीतरी स्त्रिया होत्या, पण त्याच्या सुखात एक मोठे न्यून होते, ते म्हणजे त्याला मुलगा नव्हता. एके दिवशी अंगिरा ऋषी त्यांच्या राजगृहात आले. त्यांच्या आदरातिथ्य केल्यावर राजा त्यांच्या सन्मुख बसला. अंगिरा ऋषीने राजाला अनेक कुशल प्रश्न विचारले, सर्व प्रकारची चौकशी केली. राजाला संतान नसल्यामुळे तो चिंताग्रस्त आहे हे त्यांना माहीत होते, पण त्यांनी स्वतः तसे दर्शवले नाही. राजाने त्यांना मनमोकळेपणाने सांगितले, मुनिवर्य, सारे काही वैभव माझ्या पायाशी लोळत आहे, पण संतान नाही. हे एक दुःख मात्र फार होत आहे. आपण अंतर्ज्ञानी आहात, तेव्हा मी आणखी काही सांगायला हवे असे नाही. पुत्र नसेल तर मनुष्याला नरकगती प्राप्त होते असे म्हणतात. मला नरकगतीपासून वाचविले तर फार उपकार होतील. अंगिरा ऋषींनी त्याचे दुःख ऐकले. त्यांनी त्या राजाकडून यज्ञ करून घेतला. कृतधुती नावाची राजाची पत्नी सर्वात जास्त आवडली होती, सर्वात जास्त आवडती होती. ऋषींनी यज्ञाचा प्रसाद त्या राणीला दिला आणि सांगितले, राजा, या प्रसादाच्या प्रभावामुळे या राणीला जो पुत्र होईल तो तुला सुखही देईल व दुःखही देईल. ऋषींनी राजा राणीची वंदने स्वीकारून निरोप घेतला. राजाला फार आनंद झाला. कृतधुती राणी पुढे गरोदर राहिली. जसजसा गर्भ वाढू लागला तसतसा राजा तिला फुलासारखी जपू लागला. तिचीच सर्व प्रकारची काळजी घेऊ लागला. त्याने मुलांचा जन्म झाल्यावर दाने दिली. जातकर्म संस्कार खूप थाटाने केला. प्रजेत सर्वत्र मोठा उत्सव केला होता. राणी कृतधुती सर्व राज्यात मुलांचा मिरवू लागली. इतर सर्व आप्तजन त्या मुलांचे अपार कौतुक करू लागले. दास दाशी आनंदाने सेवा करू लागले. इतर राजांना, इतर राण्यांना मात्र फार दुःख झाले. मत्सर वाटला, असूया वाटली. त्या राणीचा सर्वजणी द्वेष करू लागल्या. राजाचाही त्या द्वेष करू लागल्या, मुलांचाही द्वेष करू लागल्या. त्यांनी संधी साधून राजकुमाराला विष दिले. मुलगा पुष्कळ वेळ निद्रिस्त राहिला. असे पाहून दाईला त्याकडे जरा पहा असे पाहून असे सांगून राणी दुसऱ्या महालात गेली. दाईने मुलाला हलविले, तो जागा होईना, डोळे मिटलेले, श्वासही चालत नव्हता.
तिच्या उरात धस्त झाले. तिने मुलाला नीट तपासले, तो मृत झाला असे ज्यावेळी तिला समजून चुकले तेव्हा तिने किंकाळी फोडली. महाराणीने तिला आक्रोश ऐकला. ती धावत आली. तिने हंबरडा फोडला. राणीच्या दाशी भराभरा जमल्या. सगळे अंतपूर शोकात बुडून गेले. राजाला हे भयंकर वृत्त कळले तेव्हा तो सहाय्यकांचं धड पडत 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 कसा तरी मुलांपर्यंत पोचला. शोकावेगाने मूर्छित पडला. राजाच्या इतर राण्या वरवर शोक करीत होत्या. ज्यांनी विष दिले त्या खोटी विस्मरणता दाखवित होत्या. चित्रकेतुकृत धुती आपल्या अनुचारांसह अत्यंत शोकग्रस्त झाले. चित्रकेतूची स्थिती पाहून महर्षी अंगिरा नारद तेथे आले, पण आपले रूप बदलून आले. राजाचे त्यांनी सांत्वन केले. जन्मलेला प्रत्येक प्राणी मरणाचीच वाट चालत असतो. शोक करू नको. मुलगा गेला तोच पुढच्या जन्मी तुला भेटेल याची तरी खात्री आहे का? पाण्याच्या प्रवाहासारखे जीवन सदा बदलत असते. देहरूपी मटकी आकारास येतात आणि पुन्हा फुटून जातात. देहरूपी मटकी आकारास येतात आणि पुन्हा फुटून जातात. पृथ्वी पृथ्वी तशीच असते. तसा चैतन्य ईश्वर तो अवधित असतो, अबाधित असतो. तू त्या परमेश्वराची सत्ताच मान देहाची मानू नको. अशा तऱ्हेने त्यांनी त्याला सांत्वना दिली. राजाने आपला शोक आवरला. डोळे पुशीत तो म्हणाला, आपण कोण आहात? सनत कुमार ज्यांचे मुख्य आहेत असे अनेक ऋषी अनेक विविध देश वेश धारण करून मूढ जनांच्या उद्धारासाठी त्रैलोक्यात संचार करीत असतात. मी विषय भोगात गुंतलेला अज्ञानी माणूस आहे. आपण आता तरी मला ज्ञानाच्या प्रकाशाचा लाभ द्या, मला उपदेश द्या, मला या शोक दुःखरूपी विषयापासून सोडवा. अंगिरा म्हणाली, राजा, तुला मुलगा हवा होता तेव्हा यज्ञाचा प्रसाद देणारा अंगिरा तोच मी आहे. आणि माझ्याबरोबर जे आले आहेत ते ब्रह्मदेवाचे पुत्र नारद मुनी आहेत. अरे, तू भगवंताचा भक्त आहेस, तुला असा शोक शोभत नाही. तुझी पुत्रप्राप्तीची वासना उरली होती, म्हणूनच मी पूर्वी तुला आत्मज्ञान सांगून व्यर्थ होते. भक्ताने कोणत्याही परिस्थितीत शोक करू नये. आता तुला पुत्रशोकाचा अनुभव आला. तसेच इतर सर्व विषयी शोकालाच कारण होतात. अरे, या देहासकट इंद्रियासकट सर्व विषय दुःखदायकच आहेत, हे पक्के ध्यानात घे. तुझे मनच तिकडून बाजूला घेऊन तुझ्या स्वस्वरूपी लाव. परमशांती स्वरूप भगवंताच्या ठिकाणीच चित्त लाव. नारद म्हणाले, राजा, मी तुला मंत्र उपदेश देतो, ते एकाग्र मनाने ग्रहण कर. त्याचे धारण केल्याने 7 रात्रींनी भगवान संकर्षणाचे दर्शन होईल. आता यावेळी तर मी तुझ्या मृतपुत्राच्या जीवात्म्याला योगशक्तीने बोलावणार आहे, त्याच्याजवळ बोलणार आहे, पहा. असे म्हणून नारद मुनींनी राजाच्या शोकाकुल स्वजनांच्या देखत मृत राजपुत्राच्या जीवात्म्याला ध्यान योग्याच्या साह्याने इच्छाशक्तीने बोलावले.
त्या जीवाने आपली देवता, मनुष्य, पशु, पक्षी आदी जीव कोटीतील सर्व गती सांगितली. प्रत्येक जन्मात कसे वेगवेगळे आईबाप होते ते सांगितले आणि तो जीवात्मा निघून गेला. ऐकणाऱ्यांना वाटले किती लोकांचा, किती लोकांनी शोक करायचा, रडायला वेळ कुणाकुणासाठी काढायचा, नित्य तरी काय आहे. राजाचा शोक सासरला, राजाचा शोक ओसरला. लोक पुढच्या अवस्थेला लागले. कृतदूतीने आपली आसवे पुसली. तिच्या सख्यांनी तिची समजूत घातली. मुलांचे अंत्यसंस्कार नीट पार पडले. स्नेहबंधन, ममता, मोह, मरण, मोक्ष, नाना विचार राजाच्या मनी गोळा होत राहिले. ज्यांनी मुलाला विष दिले त्यांना घोर पश्चाताप झाला. प्रायश्चित्ते केली, गंगेत स्नाने केली, दाणे दिली, पण मनात बालहत्येचे पाप घट्ट बसले होते. राजा खरोखरच आता विरक्त झाला होता. अंगिरा व नारद यांनी त्याचा अधिकार ओळखून त्याला भगवान संकर्षणाची स्तुती कशी करावी ते सांगितले. राजाने स्तोत्राचे मनोभावे 7 दिवस अनुष्ठान केले. फक्त पाणी पिऊन राहिला. दोघे ऋषी सांगून गेले होते की संकर्षण दर्शन देतील. अनुष्ठान केल्यावर त्याला विद्याधरावर प्रभुत्व प्राप्त झाले. त्याचे मन अधिकच शुद्ध झाले. तो भगवान शेषाजवळ प्राप्त झाला. त्याने शेषाची स्तुती केली. सकाम भक्तीचे दोष राजाने त्या स्तोत्रात वर्णन केले. निष्काम भावनेने भगवत भक्ती करण्याची आवश्यकता बोलून दाखविली. शेषाने त्याला पूर्ण सिद्धत्व दिले. आत्मस्वरूपाचे ज्ञान सांगितले. शब्द ब्रह्म म्हणजे वेद, परब्रह्म यांचे अधिष्ठान. जो भगवान संकर्षण तोच परमात्मा. आत्मा या दोन अंगांनी, दोन रूपांनी नटतो असे सांगितले. चित्रकेतूला पर्ण निष्काम भक्तीची महती सांगितली. जीवाचा सर्वात मोठा स्वार्थ म्हणजे त्याने ब्रह्म जीव यांच्या ऐक्य अनुभवाचे आज होय. संकर्षण रूप हरी चंद्रकेतूला म्हणाला. त्यानंतर भगवान तेथेच दिसेनासे झाले. पूर्ण सिद्ध विद्याधराचा मुख्य निवृत्त राजा भक्तीच्या भावात स्वच्छंदपणे सुमेरू पर्वताच्या आसमंतात विहार करू लागला. अगणित वर्षे गेली. विद्याधरांचा अधिपती चित्रकेतू नित्य सशक्त, सुंदर, आनंदी, बलशाली राहिला. त्याच्या हातून पुढे एक मोठा विलक्षण अपराध घडला. देव ऋषी गण यांच्या सभेत शंकर पार्वती बसले होते. पार्वती शंकराच्या डाव्या मांडीवर बसली होती. तिला शंकराने आपल्या डाव्या हाताने सावरून जवळ धरले आणि ते असे बसलेले पाहून चित्रकेतू हसू लागला. त्याला काय वाटले कुणास ठाऊक. तो एकदम भगवती पार्वती समोर जाऊन शंकराची निर्भत्सना करू लागला. भर सभेत लोकांच्या समोर शंकर आहे, पत्नीला जवळ घेऊन का बसतात? त्यांना रीतच नाही, त्यांनी जरा तरी मर्यादा पाळली पाहिजे, असे कमी जास्त तो बोलत राहिला. कुचेष्टेने हसत राहिला. हा कसला जगाचा धर्मशिक्षक, हा कसला गुरुदेव, असे म्हणत राहिले.
शंकरही हसू लागले. त्याच्या स्वरात स्वर मिसळून कृपाशील शिव चित्रकेतू अजान आहे. त्याला आपले स्वरूप कार्य काय करणार? त्याच्यावर राग केला तर बिचाऱ्यांचा नाश व्हायचा. शंकराने विचार केला, त्याला हसून अधिकच प्रोत्साहन दिले. पण पार्वती मात्र रागावले. तिने त्याला शाप दिला, चित्रकेतू अरे क्षत्रिया, ब्रह्मा सनक कपिल म्हणून यापेक्षा तूच खरा शहाणा धर्मज्ञ. तूच आता धीटपणाने धर्म शिकवायला लागलास. तुला तुझ्या मोठेपणाची घमेंड आहे का रे मुला? जा आता असुर कोठीत जन्म घे. थोडा शहाणपणा आणखी शिक. आता तुझी भगवंताच्या चरणाशी राहण्याची योग्यता राहिली नाही. रथस्थ चित्रकेतू पटकन रथाखाली उतरला. पार्वतीपुढे मान लावून हात जोडून उभा राहिला. त्याने शापाचा मोठ्या आदराने स्वीकार केला. त्याने असुर योनीत जन्म घेणे ही भगवंताची आज्ञा समजून मागे मान्य केली. तो म्हणाला, माते, मी प्रसन्नपणे या शापाचा स्वीकार करतो. देवता मनुष्यासाठी जे विधान करतात ते त्यांच्या प्रारब्धाच्या फळाची पूर्वसूचना असते एवढेच. माते, हा जीव अज्ञानामुळेच संसारात भटकत राहिला आहे, सुखदुःखे भोगीत आहे. सुखदुःखे आपल्याला आपल्या आत्मा देत आहे, आत्मा देत नाही, दुसरा कोणी देत नाही. तसे समजणे अज्ञान आहे. हे जग तर तीन गुणांनी बनलेले आहे. त्यात कृपा काय, शाप काय, सुख काय, स्वर्ग काय, दुःख काय, नरक काय, सगळी प्रभूचीच माया. तेच हे सगळे रचतात. प्रभू सर्वांची सम, त्यांना राग रोग नाही, माया मत्सर नाही, आपला परका नाही, प्रिय अप्रिय नाही. क्रोधनी कृपाही ती ही सुद्धा प्रभूच्या ठिकाणी मानता येत नाही. सर्व मायेने घडते, ती तर स्वयंमेव तूच आहेस. तू जसा मला ठेवशील तसा मी आनंदात राहीन. तुला मी प्रसन्न करण्याचा प्रयत्न करीत नाही. मला शापमुक्ती नको, शाप ही सुद्धा तुझीच इच्छा. मी प्रभूजींना जे काही दुर्वचन बोललो त्याबद्दल मात्र क्षमा कर. असे म्हणून चित्रकेतूने वंदन केले. तो विमानात चढला आणि तेथून निघून गेला. शंभू पार्वतीला म्हणाले, प्रिये, पाहिलेस, भगवंताचे भक्त स्वर्ग, मोक्ष, नरक, सुखदुःख, जन्म मरण, बंध मोक्ष सर्वत्र समबुद्धीने कसे राहतात पा. शंकराने निस्पृह भक्तांची थोरवी पार्वतीला सांगितले. पार्वतीचे समाधान झाले. शुक गोष्ट सांगता सांगता थांबले. सर्वजण स्तब्ध होते. चित्रकेतू कोण? परीक्षिताला त्यावेळी शुक म्हणाले, राजा, तो चित्रकेतू पार्वतीला उलट शाप न देता असुर योनीत जन्म घेण्यास सिद्ध झाला. तोच त्विष्टांच्या यज्ञातून रुद्र म्हणून जन्माला आला. काय? त्विष्टांच्या यज्ञातून रुद्र म्हणून जन्माला आला आणि तेथेही विष्णूची भक्तीच त्याच्या हृदयात पूर्णपणे ओतप्रोत भरलेली.
जेव्हा त्याला इंद्राने मारले तेव्हा त्याची प्राणज्योत हरीच्या तत्वमूर्तीत मिसळून विलीन झाले. त्याचे रहस्य हेच, बाह्य शरीराचा काय संबंध? अंतरी निरंतर हरिमय झालेले भक्त हे सदा हरीशी युक्तच असतात. शुक म्हणाले, ही कथा लक्षपूर्वक ऐकावी, निष्काम भक्तीचे रहस्य म्हणे साठवावे. सूत शौनादिकांना भगवंताच्या भक्तांच्या कथा सांगत होते. नैमिषारण्य वैकुंठ एकच झाले होते. भगवंताचे वचन आहे, मी वैकुंठात नसेन, गोकुळातही नसेन, पण माझे भक्त जेथे माझे गुणसंघर्षण करीत असतील, माझे नामस्मरण करीत असतील, माझ्या भक्तांच्या कथा सांगत व ऐकत असतील, तेथे मी असणारच. नारदाला प्रभूने दिलेले वचन आहे. नैमिषारण्याला वैकुंठाचेच स्वरूप आले तर त्यात काय आश्चर्य. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात आपण मरुद्गणांची उत्पत्ती बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. एवं रूपं सदा कृष्ण सुनार्थ भावये सुधीः. देवकी सुतं गोविंद वासुदेव जगत्पते. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.